समस्त ओबीसी समाजातर्फे औंढा शहरात औंढा तालुक्याच्या वतीनं सकल ओबीसी समाजातर्फे दहा तारखेला चक्का जाम आंदोलन करण्यात येणार आहे. याची नोंद सर्व ओबीसी बांधवांनी घ्यावी व आमच्या संयोजक टीमकडून कळविण्यात आले की दहा तारखेला औंढा शहरात मंदिरासमोर भव्य असं रास्ता रोको आंदोलन करायचा इशारा दिलेला आहे. तरी याची सर्व समाजाने नोंद घ्यावी ही विनंती.
जे काही आम्हाला हक्क आहे ते फक्त सत्तावीस टक्के आहे आणि सत्तावीस टक्केमध्ये सुद्धा त्याची पूर्ण अंमलबजावणी हो झालेली नाही. जर या ठिकाणी स्वतः पस्तीस टक्के मराठा समाज जर या सत्तावीस टक्केमध्ये आल्याच्या नंतर आमच्या बांधवांना अठ्ठावन्न लाख अगोदरच या ठिकाणी लोकांना ओबीसीमध्ये समावेश केलेला आहे कुणबी म्हणून, आणि राहिलेले जे काही म्हणतात की आम्ही सहा कोटी आहे संख्या, अठ्ठावन्न लाख जर काढले आता तर राहिलेले पाच कोटी पण या हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून ओबीसीमध्ये येणार आहे. आणि ओबीसीचं सर्व जे काही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माजी पंतप्रधान व्ही पी सिंगांना जे आरक्षण दिलेलं आहे ते संपलेलं आहे आणि आता आमच्या हातामध्ये फक्त लढाई करण्याशिवाय रस्त्यावर दुसरं काही शिल्लक राहिलं. मुख्यमंत्र्याला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार म्हणतात की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, मग हे हैदराबाद गॅझेट आरक्षण मिळणार म्हणजे की या ठिकाणी सगळ्या सोयऱ्याचा जो काही अध्यादेशाला आम्ही या ठिकाणी आठ लाख ओबीसीना आक्षेप घेतलेला होता तेच कुठंतरी शासनानं ओबीसीच्या माथ्यावर या माध्यमातून मारलेला आहे. म्हणून आमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना विनंती आहे की जे काही राधाकृष्ण विखे पाटील उपसमिती तुम्ही नेमलेली आहे त्यांना काय अधिकार आहे? मंत्रिमंडळाची बैठक न घेता तुम्ही एखादा जर जी आर काढता म्हणजे तुम्ही घटनेची या ठिकाणी पायमल्ली करता, घटना तुम्ही पायदळी तुडवता आणि ते पण ओबीसीच्या हक्का मारण्यासाठी करता. आमचा आता कुठंतरी पोरगं एखादा डॉक्टर इंजिनियर व्हायला, कोणीतरी या ठिकाणी ग्रामसेवक तलाठी आणि बँकेचा पोलीसचा कर्मचारी व्हायला, म्हणून आमची विनंती आहे की हे ताबडतोब या ठिकाणचं जी आर हैदराबाद गॅझेट रद्द करावा, अन्यथा आज आम्ही रास्ता रोको केलेला आहे. दहा तारखेला आम्ही या ठिकाणी औंढा शहर बंदचं या ठिकाणी आंदोलन करणे ठरवलेलं आहे. हिंगोली जिल्ह्यातला एकही गाव, एकही सर्कल, एकही गण, एकही शहर आणि तालुका जिल्हा आम्ही सोडणार नाही. आम्ही या ठिकाणी जोपर्यंत हैदराबाद जी आर रद्द होत नाही, हैदराबाद गॅझेट रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करणार, जेल भरो आंदोलन करणार, मोर्चे करणार, या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन पण करणार. आणि येत्या दहा तारखेला औंढा शहर आम्ही बंदची हाक दिलेली आहे आणि लागलीच दोन चार दिवसाच्या नंतर या ठिकाणी कळमनुरी उपविभाग उपविभागीय कार्यालयावर आम्ही मोठ्या प्रमाणावर एल्गार मोर्चा काढणार आहे आणि हे हिंगोली जिल्ह्यामध्ये ओबीसींचा एल्गार आजच्या रास्ता रोकोच्या माध्यमातून आम्ही सुरू केलेला आहे.